महाराष्ट्रातील सर्वाधिक अंतर धावणारी रेल्वे कोणती? महाराष्ट्र एक्सप्रेस. महाराष्ट्रातील सर्वात जास्त साखर कारखाने असणारा जिल्हा कोणता? अहमदनगर. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती? गोदावरी. महाराष्ट्रातील सर्वात मोठी लाकूडपेठ कोणती? बल्लारपूर. महाराष्ट्रातील सर्वात जास्त क्षेत्र असलेली मृदा माती कोणती? रेगूर मृदा. महाराष्ट्रातील सर्वाधिक साक्षरतेचे प्रमाण असलेला जिल्हा कोणता? मुंबई उपनगर. महाराष्ट्रातील सर्वात कमी साक्षरतेचे प्रमाण असलेला जिल्हा कोणता? गडचिरोली. महाराष्ट्रातील पहिली स्त्री मुख्याध्यापिका कोण? सावित्रीबाई फुले. महाराष्ट्रातील सर्वात पहिला साक्षर जिल्हा? सिंधुदुर्ग. महाराष्ट्रातील स्त्रियांचे सर्वात जास्त प्रमाण असणारा जिल्हा कोणता? रत्नागिरी. सर्वाधिक वनांचे प्रमाण असणारा महाराष्ट्र महाराष्ट्रातील जिल्हा कोणता? गडचिरोली. भारताचे प्रवेशद्वार कोणत्या शहरास म्हणतात? मुंबई. भारताची आर्थिक राजधानी कोणती? मुंबई. सात बेटांचे शहर कोणते? मुंबई. महाराष्ट्रातील साखर कारखान्यांचा जिल्हा कोणता? अहमदनगर. महाराष्ट्रातील गुळाचा जिल्हा कोणता? कोल्हापूर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. धन्यवाद.